नमस्कार शेतकरी मित्रांनो, शासनाने आता एक पोकरा या योजनेच्या धर्तीवर भांडवली गुंतवणूक असणारी आणि पा पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारी नवीन एक योजना राबविण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि मित्रांनो, तोच शासन निर्णय आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत की नेमकं यामध्ये कोणत्या कोणत्या भांडवली गुंतवणुकीवर शासन भर देणार आहे, कोणत्या सुविधांची निर्मिती करणार आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारी योजना राबविण्याबाबत असा हा शासन निर्णय नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, प्रस्तावनामध्ये दिलेलं आहे की मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीत सध्या स्थितीत सुरू असलेल्या सर्वसमावेशक पीक विमा योजनेत बदल केल्यावर बचत होणाऱ्या शासकीय निधीमधून कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवून कृषी क्षेत्राकरिता पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारी नवीन योजना तयार करण्याबाबत शासन निर्देश देण्यात आलेले आहेत. आता या शासन निर्णयामध्ये नेमके काय निर्देश देण्यात आलेले आहेत, काय नवीन योजना आहेत, त्याबद्दल आपण बघूया. तर मित्रांनो, वातावरणातील वाढत्या बदलामुळे येत असलेल्या विविध आपत्तींना तोंड देण्यासाठी शेतकऱ्यांना सक्षम बनविण्यासाठी तसेच शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक वाढवून कृषी यांत्रिकीकरण, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, पाण्याचा सुयोग्य व किफायतशीर वापर करण्यासाठी शेततळे, सूक्ष्म सिंचन, ठिबक तुषार सिंचन यासारख्या बाबीवर भर देणारी शेतीसाठी शेडनेट, हरितगृह, पॉलीहाऊस, संरक्षण शेती, प्लास्टिक अस्तरीकरण, मल्चिंग पेपर, क्रॉप कव्हर, काटेकोर शेती, pack house, godown, cold storage, काढणी पश्चात व्यवस्थापन, कृषी प्रक्रिया, मूल्य साखळी विकसन, शेतमालाच्या ब्रँडिंग, पॅकेजिंग, साठवणूक सुविधेसाठी godown, cold storage, pack house इत्यादी सुविधा, तसेच शेतकऱ्यांसाठी शेळीपालन, फळबाग लागवड, रेशीम उद्योग इत्यादी बाबीसाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या धर्तीवर म्हणजे पोकराच्या धर्तीवर केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष व मापदंडानुसार थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डी बी टीच्या आधारित तत्वावर ससन सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून नवीन योजना राबविण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर योजना अत्यल्प, अल्पभूधारक, दिव्यांग आणि महिला शेतकरी ह्यांना प्रथम प्राधान्य देऊन जिल्हानिहाय लक्ष्यांक निश्चित करून प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्वावर थेट लाभ हस्तांतरणाद्वारे डी बी टी राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, जे शेतकरी ज्यांना गरज आहे ते अगोदर अर्ज करतील अशा शेतकऱ्यांना या योजनेमध्ये प्राधान्य देण्यात येणार आहे. म्हणजे जसं महाडीबीटीवर लकी ड्रॉ पद्धत होती, आता तसं होणार नाही. जो शेतकरी अर्ज करेल, त्याचा लाभ घेईल, त्याला सर्वात प्रथम लाभ मिळणार आहे. सदर योजनेची अंमलबजावणी करताना जिल्हाधिकारी स्तरावर अंतिम करण्यात आलेला जिल्हा आराखडा विचारात घेऊन कृषी व संलग्न क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढीकरिता आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येईल. यामध्ये केंद्र शासनाच्या योजना अंतर्गत ज्या घटकासाठी राज्य योजनेतून पूरक अनुदान दिले जाते ते सुरू राहील आणि केंद्र अनुदानाचा वापर झाल्यावर राज्यातून शंभर टक्के योजना केंद्र शासनाच्या निकषावर आधारित राबविण्यात येईल. योजनेअंतर्गत उपरोक्त नमूद बाबीसाठी विभागांतर्गत कार्यरत राज्य योजनांच्या मार्गदर्शक सूचनानुसार सदर योजना राबविण्यात येईल. तसेच त्यासाठी नवीन योजनेत उपलब्ध अर्थसंकल्पीय तरतूद आवश्यकतेनुसार अधिकचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल. प्रधान कृषी सचिव यांच्या अध्यक्षतेखालील समिती कोणत्या योजनेस घटकास किती उपलब्ध करून निधी द्यावा याबाबतची त्या योजनेची घटकांची मागणी तपासून निर्णय घेण्यात येईल, असा हा शासन निर्णय आहे. हा जर आपल्याला सविस्तर वाचायचा असेल तर मित्रांनो, याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण त्या लिंकवर जाऊनसुद्धा सविस्तर माहिती घेऊ शकता. मात्र हा जो काही शासन निर्णय आहे तो शेतीशी निगडीत एक चांगले व्यवसायसुद्धा करण्यासाठी शेतकऱ्यांना लाभदायक आहे. त्यामुळे आपण प्रत्येकाने अशा योजनेचा लाभ घेतला पाहिजे, अशी ही शासन निर्णयात माहिती दिलेली आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करत जा, म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना याची माहिती मिळेल. धन्यवाद.